नमस्कार. जुन्नर तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला या ठिकाणी मी एक आव्हान करण्यासाठी आपल्यासमोर माझं मत व्यक्त करत आहे. येत्या एकोणतीस तारखेला जुन्नर तालुक्यातील एक जबाबदार नेतृत्व मी म्हणेल त्यांना, आपल्या सगळ्यांचे लाडके, या तालुक्याचे माजी आमदार, आपला माणूस, किल्ले शिवनेरीचे शिलेदार शरददादा सोनवणे यांचा वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम करण्यात येणार आहे. त्या संदर्भात संबंधित कार्यक्रमाशी संबंधित असलेले कार्यकर्ते आपल्याला माहिती देतच राहतील. पण मी तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला या ठिकाणी विनंती करण्यासाठी बोलत आहे. वाढदिवस कोणाचा आहे? शरददादांचा आहे. पण वाढदिवस अशा माणसाचा आहे की या तालुक्यामध्ये एक शरददादा नव्हे तर एक विचार तयार झालेला आहे. शरददादा सोनवणे यांचा वाढदिवस नुसता शरदांचा नसून या तालुक्यातल्या विकास कामांचा वाढदिवस आहे. या तालुक्यातल्या तमाम तरुणांचा वाढदिवस आहे. या तालुक्यातल्या तमाम ज्येष्ठांचा वाढदिवस आहे. निमित्त आहे शरददादा. ज्या माणसाने या तालुक्यामध्ये गेले पंधरा सोळा वर्ष झपडल्यासारखं काम केलं, ज्या माणसाच्या डोक्यामध्ये या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट सफारी झाली पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, त्या माणसाचा वाढदिवस आहे. ज्या माणसाने तालुक्यामध्ये विचार केला की या तालुक्यातले सगळे रस्ते ना रस्ते चकचकीत झाले पाहिजेत, माझ्या सर्वसामान्य जनतेला चांगल्या प्रकारच्या रस्त्याची सुविधा झाली पाहिजे, तर तालुक्यात पूर्ण रस्त्याचं जाळं विणणं त्या शरदांचा वाढदिवस आहे. ज्या माणसाने या तालुक्यामध्ये विचार केला का कुठल्या भावात झालं दाराघाट फुटलाच पाहिजे, मुंबई जवळ आलेली पाहिजे, त्या माणसाचा वाढदिवस आहे. ज्या माणसाने विचार केला का जगातला सगळ्यात मोठा छत्रपती शिवरायांचा पुतळा या जुन्नर तालुक्यात किल्ले शिवनेरीमध्ये झाला पाहिजे, त्या शरदांचा वाढदिवस आहे. ज्या माणसाने विचार केला का जुन्नर तालुका विविधतेने नटलेला आहे, त्या माणसाने ह्या ता-, ह्या नटलेल्या जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटन तालुका झाला पाहिजे हा विचार ज्याच्या मनामध्ये आला त्या शरदांचा वाढदिवस आहे. ज्या माणसाने विचार केला की एखादी माझी माता भगिनी आहे, तिचा ती विधवा झालेली आहे, तिचा पती तिचा प्रपंच अर्ध्यामध्ये अर्ध्या ह्याच्यामध्ये उघडा झालेला आहे, त्याला आधार देण्याचं ज्या माणसाने काम केलं त्या शरदांचा वाढदिवस आहे. अशा ज्या माणसाने विचार केला की वीस वीस हजार लोकांची आरोग्य तपासणी झाली पाहिजे, बारा बाराशे ऑपरेशन्स की ज्या माणसाने स्वतःच्या खिशातून केले त्या शरदांचा वाढदिवस आहे. ज्या माणसाने साडेसहा हजार मुला मुलींची लग्न लावून दिली त्या शरदाचा माणसं त्या शरदांचा वाढदिवस आहे. या सगळ्या विकास कामांचा लोकांच्या वैयक्तिक जीवनामध्ये प्रत्येक सुखदुःखात रात्रंदिवस झटणाऱ्या शरदांचा आज वाढदिवस आहे. तो वाढदिवस आहे एकोणतीस तारखेला. मी तालुक्यातल्या मायबाप जनतेला अशी विनंती करतो, जो माणूस आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे त्या माणसाला तुमचं काहीच नको, तुमचे फक्त पाहिजे आशीर्वाद, तुमच्या पाहिजे फक्त शुभेच्छा, तुमची पाहिजे फक्त पाठीवर थाप, तुमच्याकडे त्याला काहीच नको. ज्यांनी नेहमी देण्याचं काम केलं तो तुमच्याकडे एकच गोष्ट माग मागतोय, तो तुम्हाला एकच म्हणतोय का तुम्ही माझ्या पाठीवर एक थाप मारावं, तुम्ही मला आशीर्वाद द्यावं. तुम्ही जर जुन्नर तालुक्यातली सगळी तमाम मायबाप जनता शरददादांना फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जर त्यांना एक दिवस येऊन भेटले तर त्या माणसाची ऊर्जा हजार पटीने वाढेल आणि तो हजार पटीने हा तालुका पुढे नेईल. तर मी तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला विनंती करतो, एकोणतीस तारखेला शरददादांचं जे ऑफिस आहे रायगड या ठिकाणी दादा सकाळी दहा वाजल्यापासून तर आपल्या आगमनापर्यंत इथं उपस्थित आहेत. कृपया तालुक्यातल्या सर्व तरुण तरुणींनी, ज्येष्ठांनी, मायबाप जनतेनी, सगळ्या समाजाच्या थरातल्या लोकांनी कृपया दादांना या ठिकाणी यावं. फक्त त्यांच्याकडे एक विनंती आहे, कृपया येताना आपण काहीच घेऊन येऊ नका, शाल नका आणू, फेटे आणू नका, बुके आणू नका, श्रीफळ आणू नका, काही नका येऊन घेऊ, फक्त तुमचे आशीर्वाद येताना घेऊन या. दादा त्या आशीर्वादासाठी व्याकुळ आहेत. त्यांना असं वाटतं की मी तालुक्यातल्या जनतेचे दिवस रात्र वर्षभर त्यांच्यासाठी फिरत असतो, त्यांच्या सगळ्या मुलाबाळांची काळजी करतो, त्यांच्या सगळ्या कुटुंबाची काळजी करतो, त्यांच्या सगळ्याच गोष्टीची मी काळजी करतो. एक दिवस त्यांनी येऊन माझ्या पाठीवर थाप मारावी, मला आशीर्वाद द्यावे आणि त्यासाठी दादा आपली सगळ्यांची आपल्या आशीर्वादाची वाट पाहत आहेत. मी तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला विनंती करतो, कुठलीही भेटवस्तू न घेता कृपया आपण सर्वच मंडळींनी एकोणतीस तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून आपल्या आगमनापर्यंत रायगड या ठिकाणी यावं असे मी आमच्या सर्व शरददादा वाढदिवसाची जी आम्ही कृती समिती तयार केली त्या कृती समितीच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी सांगायला विनंती करतो. धन्यवाद.